नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 2022-23 या वर्षासाठीचे पहिल्या टप्प्यातले संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आले. नाट्य क्षेत्रातल्या भरीव योगदानासाठी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना 2022 साठीच्या संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
श्री अशोक सराफ. श्री अशोक सराफ को भारतीय रंगमंच अभिनय में योगदान के लिए संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2022 से सम्मानित किया जाता है.
कथकमधल्या अतुलनीय योगदानाबद्दल जगदीश सुंदरलाल गंगानी यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. चित्रपटसृष्टीतल्या योगदानाबद्दल राजीव वर्मा यांनाही संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पियाल भट्टाचार्य यांनाही रंगभूमीच्या इतर प्रमुख परंपरा संस्कृत नाटकामधील योगदानासाठी त्यांना सन्मानित करण्यात आलं. अनिल रस्तोगी यांनाही भारतीय रंगभूमीवरील अभिनव योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. गेल्या काही दशकांमध्ये संगीत नाटक अकादमीनं विविध कलांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलं असून अनेक प्रतिकूल परिस्थितीवर मात करत भारताची संस्कृती वाढतच आहे आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आहे, असं मत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यावेळी व्यक्त केलं. संगीत, नृत्य, नाटक तसंच लोककला या क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या 94 जणांना संगीत नाटक अकादमी तर 7 जणांना अकादमी रत्न पुरस्कारानं गौरवण्यात येत आहे.